नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा StoryTimeWithSavi या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. माझी गोष्ट अगदी छोटी आहे, पण त्याच्यातून शिकण्यासारखे बरेच काही आहे. तर माझ्या गोष्टीचं नाव आहे छोट्या चिमणीची जिद्द. एका जंगलात खूप सारे प्राणी राहायचे. ससा, हत्ती असे खूप सारे प्राणी. आणि एक दिवशी तिथे आग लागली. सगळे प्राणी पळायला लागले, पण एक छोटी चिमणी मात्र तिथंच थांबली आणि ती उडून नदीवर गेली. नदीवरून आपल्या चोचबदी पाणी आणलं आणि त्या आगीवर टाकायला लागली. आणि ती हत्ती मग ओरडून म्हणतो, अगं ए चिमणे, तुझ्या या छोट्याशा थेंबनी काय कशी ही आग बुजणार? पण मात्र चिमणीने काही ऐकलं नाही. तिचं हे सगळे जणांनी हे तिचं काम बघून तिची मदत करावी म्हणून त्यांनी मदत केली. मग हत्तीने आपल्या सोंडनी पाणी भरून त्या आगीवर टाकलं. मग मोराने आपल्या पंखांनी पाणी शिंपडलं आणि असं करून सगळी आग विझून गेली आणि पुन्हा एकदा जंगल हिरवगार झालं आणि सगळे प्राणी हसून खेळू लागले. तर मित्रांनो, आजच्या या गोष्टीतून तुम्हाला काय शिकायला मिळाले मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर या गोष्टीतून एकच शिकायला मिळाले, जग बदलायचं असेल तर एकाने तरी सुरुवात केली पाहिजे. आकार नव्हे तर हेतू मोठा असावा. आजचा जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा जर माझा हा ड्रेस आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.